तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, Jay kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मारुती बितावर गुजरीकर, राहणार गुजरी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण ही पांढरी तूर या ठिकाणी, हे बघा. तर मित्रांनो, बेडवर आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर या आपण याला पहिली फवारणी घेतलेली आहे मित्रांनो. पहिली, दुसरी दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि आपण आता फुलावर तिसरी फवारणी आमोशा आज झालेली आहे तीस तारखेला. तर आपण एक आता आज हा व्हिडिओ दिनांक दोन बा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण हा या ठिकाणी अपलोड करत आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता तूर. तर तुम्ही यापूर्वी मी टाकलेली व्हिडिओ बघू शकता तूर कशी होती आणि स्टेप बाय स्टेप कशी हिची ग्रोथ होत आहे आणि कशा पद्धतीनं. तर या ठिकाणी मित्रांनो, आपण हिला फूल भरपूर येण्यासाठी जिओ लाईफचं व्हिगोर हे आपण नॅनो व्हिगोर हे जे औषध आहे मित्रांनो, हे एक ग्रॅम, तर हे औषध आपण या ठिकाणी या तुरीला फवारलेलं आहे. तर मित्रांनो, तर हे सात पंपाचं एक ग्रॅम किंवा पाच पंप ते सात पंप आपण फवारू शकता. तर हे अशा पद्धतीने हे औषध आपण या ठिकाणी आणि इमामेक्टिन, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक आपण साफ टाट आणि त्याचे हे घेतलेलं आहे मित्रांनो. तर हे बघू शकता. तर ही तूर बघा तुम्ही कशा पद्धतीने हिला फूल आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हिला मोगे असते वेळेस फूल फूल एक तूर लहान अस सोयाबीन काढल्याच्या नंतर आपण एक फवार घेतली फवारणी घेतलेली आहे वाढीसाठी. त्याच्यानंतर दुसरी आपण मोग्यामध्ये असते वेळेस हे जिओ लाईफचं नॅनो व्हिगोर हे स्पेशल औषध घेतलेलं आहे. तर तुम्ही फूल बघू शकता किती फुलानं भरलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण तिसरी फवारणी या ठिकाणी आपण फ्लॉवर स्ट्रॉंग, भरपूर फुलाचं रूपांतर हे शेंगेमध्ये शेंग बनण्याचं होईल अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी एक औषध म्हणजे फ्लॉवर स्ट्रॉंग हे घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत आपण कोरायजन घेतलेलं आहे आणि एक बुरशीनाशक साप घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण याला आज दिनांक दोन डिसेंबर रोजी फवारणी केलेली आहे. आपण या ठिकाणी फुला फुलाला धोका होऊ नये म्हणून फवारणीची स्पीड कमी ठेवून आपण या ठिकाणी फवारणी केलेली आहे. तर अशी फवारणी केल्याच्या नंतर फवारणीत मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हे कशा पद्धतीनं होतं आणि आज रोजी कसे कसं फूल आहे हे तुम्ही बघून कमेंटमध्ये तुम्हीच सांगा मित्रांनो. हे बघा फूल, तर हे या आपण फवारणीचा परिणाम आहे. तुरीला भरपूर फूल येते मित्रांनो, यावर्षी भरपूर फूल आहे पण मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. तर हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात फुलगळ झालेली आहे. तर ही फुलगळ होणे आणि याचं शेंगात जास्तीत जास्त रूपांतर होण्यासाठी आपल्याला चांगल्या फवारण्या घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण अशा फवारणीचं नियोजन करून प्रत्येक पिकाला हे आपण जे जिओ लाईफचं नॅनो व्हिगोर आहे मित्रांनो, हे आपल्याला कशा पद्धतीनं हे बघू शकता. इथं आपण एका टमाट्याच्या झाडाला फवारलेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता मिरचीला आणि हे टमाट्याला, हे बघू शकता तुम्ही फूल, हे झाड किती लसलशीत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी भरपूर फूल आलेलं आहे आणि या फुलाचं रूपांतर शेंगामध्ये बनून भरपूर फलधारणा झाली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण हे नियोजन, वेळेवर नियोजन आणि अमावस्यानंतरची फवारणी खूप महत्त्वाची ठरते, कारण अमावस्या झालेली आहेत तीस तारखेला, म्हणून आपण आज दोन तारखेला दोन अमावस्यानंतर दोन दिवसांनी ह्या अळीचा अटॅक हो येऊ नये, फुलाला वगैरे नुकसान होऊ नये अशा पद्धतीचा आपण फवारणी के घेतलेली आहे. तर आपणही अशा पद्धतीनं फवारणी घेऊन वेळेवर नियोजनबद्ध आणि चांगल्या कंपनीचे औषधं, चांगल्या प्रतीचे औषधं घेऊन आपण भरघोस उत्पादन घेऊ शकतो. आणि तुम्हाला नंतर हे अजून आठ दिवसाला ही जी तूर आहे झुकल्यावर हिची शेंगा बनल्यावर मी हे पुढचा व्हिडिओ टाकणार आहे. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.